हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई तुझी कुर्ती कुठून घेते, प्लीज कुर्ती कलेक्शन दाखव, खूप छान असतात. तर चला म्हटलं तोच व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करावा. तर हे काय आहेत माझ्या कुर्ती, ड्रेस सेटसुद्धा आहेत आणि काही वन पीससुद्धा आहेत. तर चला म्हटलं माझ्या ताईंसोबत हे सुद्धा शेअर केलंच पाहिजे, त्यांना सुद्धा माझे ड्रेस आवडतात. तर म्हटलं चला तोच, तर ह्या सगळ्या ड्रेस मी कुठून घेते काय घेते व्हिडिओच्या पुढे मी सांगेनच. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला तुम्हाला एक एक करून अशी कुर्ती काय Kurti set आहे ते सर्व व्यवस्थित असं दाखवेल आणि तुम्हाला सांगेल सुद्धा मी कुठून घेते काय घेते ते. तर मी अगोदर तुम्हाला माझे काही वन पीस आहेत तेच दाखवते आणि नंतर मग कुर्ता ड्रेस पूर्ण ड्रेसचा सेट आणि नंतर मग जे काही मी डेली यूज करते कुर्ती त्या दाखवणार आहेत. आणि तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितले असतील. तर सुरुवात करते वन पीसपासून. वन पीस काही एवढं नाही, दोन तीनच आहेत तेच तुम्हाला दाखवते. तर हा एक वन पीस तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलाच होता. तर हा सुद्धा खूप छान आहे आणि अगदी कमी किमतीचा आहे, नाही म्हटलं तर पाचशे रुपयाचा फक्त हा वन पीस आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी डिझाईन आहे आणि पूर्ण असा लॉंग आहे, पायापर्यंत असा येतो आणि छान वाटते. कधी कधी घालते, जास्त करून माझ्या अंगावरती Kurtis असतात, असे ड्रेस जरा मी कमी वापरते, मला असेच बरे वाटतात, <laughs> सवय लागली त्यामुळे. तर मला दिसतच असेल कसा दिसतो काय आणि कसा आहे हा ड्रेस ते सुद्धा तुम्हाला जे काही म्हणजे जास्त ब कमी बघण्यात येते तेच मी दाखवणार. आणि जे डेली यूजमध्ये घालते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं सुद्धा असेल ते नाही दाखवणार, फक्त असंच दाखवणार.
कधी फ्री फियार
<laughs> हां फिरायला.
फिरायला जातो, कधी कधी खालतो. आणि हे मम्मीचा सुंदर ड्रेस आहे. ह्याच्यावर मध्ये नाही काय असं ब्लू कलर असतो, म्हणजे नाही का लय असं मस्त दिसतंय.
हां आता झालं, थांब आता काढू नको, तुम्ही दाखवते. तर हा सुद्धा वन पीस आहे. तर हा मी मिंत्रावरून मागवलेला आहे. मला वाटतं एवढ्या ड्रेसमध्ये हाच फक्त ऑनलाईन ड्रेस मागवलेला असेल, बाकीचे सर्व ऑफलाईन आहेत म्हणजे दुकानातून घेतलेत. तर हा सुद्धा खूप छान आहे, थोडासा गुडघ्याच्या खाली येतो, पण छान दिसतो. हा सुद्धा मी कधीच ब्लॉगमध्ये नसेल घातला आणि तुम्ही पाहिला सुद्धा नसेल, बाहेर गेल्यानंतरच कधीतरी घालते. जास्त अशा ड्रेसची सवय नसल्यामुळे जरा मला वेगळं वाटतं, त्यासाठी असे नाही म्हटलं तर सहाशे का साडेसहाशे रुपयाला बसलेला. आता नाही म्हटलं तर ह्याची नऊशे हजार रुपये किंमत आहे, पण जेव्हा सेल लागतं तेव्हा मिंत्रावर तुम्ही नक्की खरेदी करत जावा. ऑफरमध्ये चांगले आपल्या कमी किमतीत भेटून जातात. हे सुद्धा मस्त असं कापड आहे. तर हा सुद्धा मी आत्ताच घेतला, एकदा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. तर असा एक हा आतून घालायसाठी सिवलेस असा गोल घेऱ्याचा आहे अनारकली टाईपमध्ये, आणि ह्याच्यावरून एक असा जॉकेटसुद्धा आहे, तुम्हाला साईडला दिसतच असेल मी घातलेला आणि कसा दिसतोय ते. हे सुद्धा जॉकेट खूप छान आहेत. ह्याला सुद्धा स्लीव्ज नव्हत्या, मी स्लीव्ज बसवून घेतल्या. माझ्याकडे तीनच वन पीस आहेत, बाकी सर्व कुर्ता सेट आणि कुर्ती अशा आहेत. हे तीन आहेत तेवढे, तर हे तीन झाले. कुर्ता सेट म्हणजे पॅन्ट, वन्नी आणि टॉप. तर एक आहे कुर्ता सेट, नाही म्हटलं तर ह्याला वर्ष दीड वर्ष झालं असेल घेतलेला. आणि ह्या असा एक टॉप येतो वरती कुर्ता, ह्या हा सुद्धा छान आहे, पण हा कापडमध्ये जरा मला हे चांगला नाही लागला, आकसून आलं कापड आणि असं रफ असं वाटायला लागलं. हा मी मुलचंदमधून घेतलेला. ही पॅन्ट आहे, पॅन्टसुद्धा छान आहे आणि पॅन्टसुद्धा आकसली, त्यामुळे मी ह्याच्यावरती एक लेगीज घेतली, कारण एवढ्या आखूड पॅन्ट नाही मला घालू वाटत. थोड्याशा अँकल लेंथपर्यंत असलं तरी चालतं, पण जास्तच वरती नाही आवडत. आणि मग त्याच्यावरची ही एक वन्नी आहे, वन्नी खूप भारी आहे, वन्नी मला खूप आवडते. असं वन साईड वगैरे घेतलं तरी मस्त दिसतं. खूप गरम होते आणि फॅन बंद केला, कारण फॅन चालू असला ना तुम्हाला व्यवस्थित असा आवाजच यायचा नाही, त्यासाठी फॅन बंद केला आणि केस मोकळी सोडलेली, क्लच लावला, जरा खूप गरम व्हायला लागलं म्हणून. तर हा एक सेट झाला आणि हा एक सेटच आहे, फक्त ह्याच्यावरती वन्नी नाही. तर आता मध्ये मध्ये खूप ट्रेंड होता की नायरा कटचा, तर त्यामुळे तेव्हा घेतलेला. आणि अगदी कॉटन फॅब्रिक आहे, उन्हाळ्यात घालायला अगदी बेस्ट आहे, फक्त ह्याच्यावरती वन्नी नाही, पण छान वाटतो हा सुद्धा. तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसला असेल मी हा घातलेला. आणि व्हाईट कलरचा आहे आणि मध्ये अशी डिझाईन आहे छोटी छोटी आणि मस्त आहे हा सुद्धा कापड एकदम मस्त आहे. हे सुद्धा मी दुकानातूनच घेतलेला. आणि ह्याच्यावरची ही पॅन्ट पॅन्ट जरा थोडीशी कापडामध्ये हलकी आहे तरीसुद्धा घालते आणि बरी आहे कॉटनमधूनच. वन्नी Kurti set, sorry kurta set म्हणते, Kurti set. तर ही एक असा टॉप येतो, टॉप आहे, कुर्ती आहे आणि छान अशी डिझाईन आहे. हा मी दुकानातूनच घेतलेला. आणि मी सगळे हे ड्रेस आहेत ना वेगवेगळ्या दुकानातून घेते, एकाच दुकानातून नाही घेत, कारण आपल्याला कळतं प-, प्राईस कमी जास्त कुठे असते आणि कापडमध्ये सुद्धा फरक असतो. आता सेम असा ड्रेस घ्यायला गेलं तर भेटेल, पण बऱ्याच दुकानामध्ये कापडसुद्धा हलक्या क्वालिटीचं. आता हे बघा, हा सुद्धा मला नाही म्हटलं तर बाराशेचा कुर्ता सेट होता पूर्ण. तर हा सुद्धा माझा बाराशेचाच आहे, पण ह्याच्यात आणि ह्याच्यात कापडात खूप सारा बदल आहे. हे धुतल्यानंतर अजिबात आकसलं वगैरे नाही, पण हे धुतल्यानंतर एवढा आकसलं आणि ह्याचा कलरसुद्धा खूप गेला. पुढंसुद्धा अशी डिझाईन मस्त असं आहे. तर अशी पॅन्ट आहे, खाली थोडीशी डिझाईन, आणि ही सुद्धा पॅन्ट अजिबात आकसली वगैरे नाही, कापड अगदी छान आहे. वडणी खूप आवडते त्या अशा ड्रेसवरची, त्यामुळे मला वडणीचे ड्रेस घ्यायला खूप आवडतात, पण जरा थोडेसे महाग असतात, पण दिसायला खूप भारी दिसतो. आणि ही एक अशी वडणी आहे त्याच्यावरची. आणि ही मी असंच कॉटनमधून मी येलो कलरचा माझ्याकडे तेव्हा नव्हता, तर मग मी हा घेतलेला. तर ह्याच्यावरती असं कसं हे शॉर्ट आहे, असं लॉंग नाही, तर ह्याच्यावरती लगेच नाही चांगली दिसणार, म्हणून मी एक आयडिया केली की अशी एक पॅन्ट घेतली जी की प पटियाला नाही पंजाबी पॅन्ट, येलोचं कॉम्बिनेशनसुद्धा छान होईल. आणि ह्याच्यावरती वडणीसुद्धा घेतली, पण आता ती भेट नाही म्हणून मी तुम्हाला दाखवली नाही, अगदी प्लेन वडणी. तर हा ड्रेसला मला वाटते असं अनारकली टाईपमध्ये गोल घेराचा ड्रेस नाही म्हटलं तर ह्या ड्रेसला दोन अडीच वर्ष झाले असतील. मध्ये मध्ये बघा खूप ट्रेंड होता आणि तेव्हा हा घेतलेला. छान अशी डिझाईन आहे, कापड अगदी बेस्ट आहे. नऊशे रुपयाचा काय होता हा, आणि कापड पण मस्त आहे कॉटनमधून. तर हा एक ड्रेस आहे, म्हणजे कुर् सेटच आहे. ह्याच्यावर फक्त वडणी नाही, नायरा कटवर जास्त करून ओढणी नव्हती. आणि ही सुद्धा कॉटनचा आहे, ही घातलाच नाही मी एकदा पण. पण काय झालं माहिती आहे का, हा घालायचं म्हटलं तर साईज खूप मोठी घेतली मी, बघताना बघितलंच नाही, एक्सेल आहे, मला यल लागतो तर बघितलंच नाही. आणि ही नायरा कट आहे ना, ह्याला फिटिंग करता येत नाही अजिबात, त्यामुळे मी महाग पाठीमागं असे टक्स लावले तरीसुद्धा तो खूपच लूज होते. तर जाऊ दे म्हटलं, पुढं तब्येत वाढल्यानंतर घाला येईल, आता काय तसं ठेवला. तर आधीमध्ये घालत असते, पण व्हिडिओमध्ये मी क घातलाच नाही, कारण खूप लूज आहे. आणि त्या सेम तसंच आहे हा आणि तो पण, फक्त कलरला थोडं चेंज आहे. आणि ह्याचं कापड जाड आहे त्याच्यापेक्षा, पण कॉटनच आहे. तर हे एक झालं सेट होते, म्हणजे पूर्ण सेट ते दाखवले आणि वन पीससुद्धा दाखवले. तर आता जे फक्त कुर्ती घेतलेत मी त्या दाखवते, लेगीजवर आपण घालत असतो त्या कुर्ती. तर ह्या कुर्तीला नाही म्हटलं तर तीन वर्ष झाले, तीन वर्षात मी पाच सहा वेळा सुद्धा घातला नसेल, कारण से सिवलेस आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल माझ्या व्हिडिओमध्ये कधीच सिवलेस असा ड्रेस तुम्ही बघितलाच नसेल, वाजू नको गं, त्यामुळे जास्त कमी यूज केला आहे. आणि लॉंग आहे, नाही म्हटलं तर अँकल लेंथपर्यंत येतो, पण कट साईज आहे. तर बघूया, ह्याला म्हणते मी स्लीव्ज बसवायचे, पण घालते मी बाहेर वगैरे जाताना, आधीमध्ये घातलाय पण व्हिडिओमध्ये नाही दिसला कधी. तर हा सुद्धा छान आहे, ह्याला नाही म्हटलं तर तीन वर्ष झालीत. हा सुद्धा मी दुकानातूनच घेतलाय, नाही म्हटलं तर नऊशे का हजार रुपयाचा हा फक्त Kurtis होती. हा दुसरा, तर हा मी मध्ये डीमार्टमध्ये गेलते तेव्हा घेतलेला आहे. तर अजून काही घातला पण नाही, फिटिंग पण केलं नाही, धुतला पण नाही अजून, ह्याचं हे पण काढलं नाही.
तर हा सुद्धा मला वाटते डीमार्टमध्ये चारशे रुपयाला काय भे बसलाय आणि असा कलर नव्हता माझ्याकडे म्हणून मी असा घेतला. तर बघूया आता फिटिंग केल्यानंतर तो घालेन आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल एकदा ना एकदा कधीतरी. तर हा एक कुर्ती आहे, हा सुद्धा मी येल्लो येल्लोच घेतला. आता नाही म्हटलं तर दोन दोन महिने झाला असेल ह्याला घेऊन. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसला असेल गुरुवार वगैरे गुरुवारी वगैरे घातलेला. आणि ह्याचं सुद्धा कापड अगदी छान आहे. हे फक्त पाचशे रुपयात मला भेटलाय. खाऊ गल्ली आहे, सिंहगड रोडला खाऊ गल्ली आहे ना, तिथं यशवस्त्र म्हणून कपड्याचं दुकान आहे, तिथूनच हा आणि हा घेतलेला आहे. हा सुद्धा कापड छान आहे आणि येलो कलर मला आवडतो, गुरुवारी वगैरे घालाय होतं त्यासाठी हा घेतलाय. हे सेलमध्ये घेतला त्यामुळे पाचशे रुपयाला भेटला, नाही तर ह्याची किंमत सातशे आठशे रुपये आहे, पण सेलमध्ये. आणि हा सुद्धा माझा कुर्ता सेटच आहे. अशी खाली पॅन्ट आहे अशा कलरची आणि टॉप असा ब्लॅक कलरचा. ब्लॅक कलर नव्हता माझ्याकडे आणि असं वाटतं आपण सावळा आहे आणि ब्लॅक कलर छान दिसेल का नाही, आणि छान दिसतो मला पण परत परत आवडायला लागला. की असं नसतं की हा कलर आपल्याला चांगला दिसायचा नाही, कलर काय सगळे चांगले, फक्त तो आपण कसा घालतोय, व्यवस्थित फिटिंग वगैरे आहे की नाही हे खूप महत्त्वाचं आहे. फिटिंग असली तरच ड्रेस छान दिसतात आणि लूज वगैरे असले ना पूर्ण शरीराचा शेप वेगळा दिसतो आणि आपला लुकसुद्धा वेगळा येतो. तर हा सुद्धा नाही म्हटलं तर माझा बाराशे का तेराशे तेराशे रुपयाचा हा सुद्धा, आणि वाजू नको, तेराशे रुपयाचा पूर्ण सेट आहे. हे सुद्धा सेलमध्येच घेतलाय. नाही म्हटलं तर ह्याच्यावरती दोन हजार का काय किंमत होती, पण हा सेलमध्ये घेतल्यामुळे बाराशे रुपयाला भेटला. तर हे झाले. आणि हा पण हे कुर्ती सिंहगड रोडवरूनच घेतली, कुठल्या दुकानाचं हे काय नाव माहीत नाही, कारण ह्या कुर्तीला नाही म्हटलं तर तीन चार तीन वर्ष तर झाले असतील आणि हा जरा जुना झालाय तरी सुद्धा मी घालत असते अधूनमधून. तर हा हा ड्रेस आणि हा ड्रेस सोबत घेतलेला, नाही म्हटलं तर ह्या दोन्ही ड्रेसला चार वर्ष झालेत. आणि हा हा ड्रेस जास्त करून मी यूज केला नाही, पण हा ड्रेस मी घातलाय, पण हा आहे तसा आहे ह्याचं फॅब्रिक आणि हजार रुपयाचं काय होतं बरं का हा, पण तसं कापडच्या मानाने हा ड्रेस खूप छान टिकलाय आणि अजूनसुद्धा घालू वाटतं. फक्त उन्हाळ्यामध्ये असे जाड कपडे असतात ना वगैरे येतो आणि गरम होतं जास्त, कारण ह्याच्यातून हे कसं कापड वेगळं असतं आणि आतूनसुद्धा अस्तर आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कमी घातला जातो, थंडीमध्ये वगैरे बरं आहे आणि टिक खूप टिकलाय हा ड्रेस. मी आता चार पाच महिन्यापूर्वी घेतलाय. तर हा पण मला वाटते सातशे रुपयाचा काय आहे, पण रोज घालायचं म्हटलं की जास्त खराब होतात असले कलर आणि ह्याच्यावरती डाग पडले की निघत नाही, त्यामुळे मी कमी घालते. आणि ह्याला काय कसं होतं माहिती आहे का, प्रेस करायची गरज लागते आणि मला प्रेस केलेले कपडे अजिबात आवडत नाहीत. जेवढी ह्याच्यात आहे तुम्ही एक पण असा प्रेस करण्यासारखा ड्रेस घेतला नाही, कारण त्याला कधी करत बसायचं, परत ते घालायचं, दुसऱ्या दिवशी धुतले अजून चुरगळणार, त्यासाठी मला असली कपडे नाहीत आवडत. तरीसुद्धा हा घेतलेला मला छान वाटला, पण ह्याला प्रेस केल्याशिवाय घालता येत नाही, त्यामुळे हा कमी घालण्यात येतो. तर ह्याच्याने सुद्धा खूप गरम होतं बरं का उन्हाळ्यात. हा पण मी यशोवस्त्रमधूनच घेतलाय, वर्ष झालं असेल ह्या कुर्तीला. तर हा सुद्धा मस्त आहे, असं कॉटनमध्ये आहे आणि असे चिकनकारीमध्ये डिझाईन आहे. तर व्हाईट कलरचा आधी हा घेतला आणि मग तो नायरा कट घेतला. ते जरा सेम सेम झाला आहे कलरमध्ये, व्हाईट आणि पिंक, पण हा कुर्ती आहे आणि तो असा नायरा कटमध्ये येतो. तर हा सुद्धा मी पिंक कलरच्या लेगीजवर घालत असे, छान दिसतो हा पण, तुम्ही सुद्धा बघितला असेल व्हिडिओमध्ये. आणि हा कालच्या व्हिडिओमध्ये हा मी कुर्ती घातलेली आणि ह्याच्यावरती अशा कलरची जांभळ्या कलरची लेगीज आहे. तर हा सुद्धा मस्त आहे. असा कॉलर, असं कॉलरचे ड्रेसमध्ये नाही म्हटलं तर दोन चार असतील, कलर वगैरे घातले असं कसं वेगळाच लुक येतो. तर हा सुद्धा मला खूप आवडतो आणि बऱ्याच वेळा घातले, आता जुना होत आलाय. तर नाही म्हटलं तर हा नऊशे रुपयाचा हे होता कुर्ती, फक्त नऊशे रुपये. बरेच दोन तीन आहेत अजून. आणि अशाच लेगीज मी वेगवेगळ्या ड्रेसवर मॅचिंग करते. प्रत्येक ड्रेसवर कुर्तीवर मी लेगीज घेत बसत नाही, कारण कुर्ती जेवढ्या टिक टिकत नाही तेवढ्या लेगीज टिकतात. आणि ह्या लायराच्या लेगीज आहेत अँकल लेंथ, आणि नाही म्हटलं तर लायराच्या लेगीज नाही खूप दिवस टिकतात. त्यासाठी मग मी प्रत्येक ल कुर्तीवर लेगीज घेत बसत नाही. कुर्ती घेतली की झाले, पूर्ण ड्रेस तयार होतो. आणि मग ज्या त्या कुर्ती थोडंसं लेगीज घाले लेगीज घालते म्हणजे छान लुक येतो त्यासाठी. तर अजून दोन तीन लेगीज आहेत आणि ह्या काय तर ह्या सगळ्या लायराच्याच आहेत आणि अँकल लेंथ झाले. आणि आता हे काय कुर्ती आहेत तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिसल्या असेल, कारण ह्या डेली यूजमध्ये जास्त करून येतात आणि मी हे घालत असते, कारण हे जर फॅब्रिकसुद्धा अगदी कॉटनचं आहे आणि दिवसभर घालायचं म्हटलं तरी असं कसं जास्त गरम वगैरे होत नाही. आणि मग ह्या बऱ्याचशा तुम्ही सगळ्याच बघितलेत मला असं वाटते. ह्या ही एक आहे, तर ह्या मला वाटते सगळ्या पाचशेच्या रेंजमध्येच असतील कुर्ती आणि बऱ्याच दिवस झालं वापरते. तर हे एक आहे, हे जरा वेगळ्या पॅटर्नमध्ये येतं. तर ह्याचं सुद्धा कापड छान आहे, कॉलर वरती आहे. हे सुद्धा पाचशे पाचशेचंच असेल. आणि हा आणि तो एक सेम आहे. हे सुद्धा मस्त दिसतो, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. अशी कॉलर आहे आणि छान दिसतो. तर खाली असा घेर आहे, कट वगैरे नाही. तर हा एक झाला. आणि हा तर ड्रेसला मी बऱ्याच वेळा घातलाय आणि खूप दिवस झालं. ह्याच्यावर नाही म्हटलं दोन तीन पॅन्टी झाल्या असतील, प्लाझो, तरीसुद्धा हा ड्रेस आहे तसा आहे. आणि ह्याचं कापडसुद्धा छान आहे. हे जरा थोडासा शॉर्ट आहे, पण मी प्लाझो वगैरे घालून टाकते घरी, घरीच घालते. हा सुद्धा मला वाटते तीनशे रुपयाचं काय होता, सेलमध्येच घेतलाय हा सुद्धा. आणि हा सुद्धा मला वाटते पाचशे रुपयाचाच आहे. आणि हा ह्याला सुद्धा बरेच दिवस झालं, दोन वर्ष झालं असतील ह्याला मी घालते. आणि ह्यो ही सुद्धा छान आहे, फक्त ह्याला वरची डिझाईन आहे ना जरा व्यवस्थित अशा गळ्याला बसत नाही, अशी उभा राहते. तर ह्याला सुद्धा बरेच दिव दिवस झालं आणि छान आहे हा सुद्धा. जरा पिंक येलो आहे, पण जरा डार्क येलो आहे, जसं वेगळाच आहे तो कलर, येलोमध्येच मोडतो पण. आणि हा आताच घेतलाय, महिना पण नसेल झाला. तर हे जे सुद्धा कॉलर अशी आहे आणि मला अशा कॉलरचे ड्रेस खूप आवडतात, अगदी कम्फर्टेबल वाटतं अशा ड्रेस घातल्यानंतर. आणि हा सुद्धा लॉंग आहे, ह्याच्या स्लीव्ज अशा थ्री फोर आहेत आणि जास्त करून माझ्या सर्व ड्रेसच्या स्लीव्ज आहेत ना अशाच थ्री फोर आहेत, मला छान वाटते तशाच घालाय. आणि थोड्याच चार पाच ड्रेसच्या अशा हाफ असतील.
तर ह्याचेसुद्धा फॅब्रिक कॉटनचंच आहे आणि घरी यूज डेली यूजसाठी छान आहे. हा सुद्धा मी तो घातलेला बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. आणि हा शेवटचा हा ड्रेस झाले सगळे. तर हा शेवटचा ड्रेस असा अनारकलीमध्ये आहे, गोल घेऱ्याचा आहे, पण घेरा आहे ना कमी आहे, पण छान वाटतो हा पण. अशी वर वरती डिझाईन आहे, अशी वरची डिझाईन आणि असे थ्री फोर स्लीव्स, मागं नॉट्स आहेत बांधायला. तर हा सुद्धा फिटिंग नाही केला कारण असे ड्रेस जरा ढिलेच बरे दिसतेत. तर ही सुद्धा मला वाटते पाचशे रुपयाचा. तर असं होतं काही माझं कुर्ती कलेक्शन. आता खाली ढीग पडलाय, तुम्हाला दाखवेनच. तर असं माझ्या गोडताईंना माझं कुर्ती कलेक्शन बघायचं होतं. काय आता घालत बसेन घड्या, आज काय रविवारचा जुनं नवं कुर्ती कलेक्शन. तर I hope की तुम्हाला माझं कुर्ती कलेक्शन आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण असेच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth. तर हा व्हिडिओ जरा मोठा झाला असेल कारण सर्व व्यवस्थित असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि खाली बसून दाखवलं असतं तर व्यवस्थित असं दिसलं नसतं, कारण इथं उ अंधार पडत होता आणि थोडं पुढं आलं की उजेड. तर असो होते आता खाली किती ढीग पडलाय ते तर बघू शकताय, असं सगळा ढीग पडलाय. आता हे मला आवरत बसावं लागेल. आणि माझं पिल्लू रुसले आता. पिल्लू पिल्लूनी पण माझे बघा आज छान छान आवरले हो ना. सुट्टी असली की हेच काम असतं आम्हाला, छान असा ड्रेस घालायचा आणि मेकअप करायचा आणि लिपस्टिक लावायची आणि शायनिंग करायची. सारखा टी व्ही पाहिजे माझ्या पिल्लूला, सारखा टी व्ही पाहिजे म्हणते, म्हणून तिला ओरडली. तर आता रुसून बसले, तर थोड्या वेळ बसते आणि परत मम्मी असं मम्मी तसं. तर असं लहान मुलांचं असंच चालतं. तर चला बाय बाय.